नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kharatmummy YouTube चॅनलवर. तर आजचा ब्लॉग असा आहे की आपण बरेच दिवस झाले ब्लॉग बनवला नाही, म्हणजे 4-5 दिवस झाले असतील. विशालचा आपण बर्थडेचा ब्लॉग बनवून ठेवलाय.
ते बड्डेचा ब्लॉग टाकायचा तर सगळे आता सगळेजण म्हणत असं बड्डेचा ब्लॉग नाही आला.
नाही, ते काय झालं, सगळ्याचे बोलले सारखेच कमेंट, एक कमेंट आली की सगळ्याचे सेम सेम आहे म्हणून बघायला वाटत नाही, म्हणून मी टाकलाच नाही.
हा.
माहितीये का, मला असं टेन्शन झालं पण.
आता आपण जेवण बनवलेलं आहे, सगळं काही बनवलेलं आहे, ते टाकायचं त्यात काय.
हा, ते तर आहेच ना. ते जर मला कमेंट करून सांगतील ना बरं टाकायला, तर मी खरंच टाकेन. आणि पप्पाला खरंच तुमचे कमेंट वाचायची खूप काही
हा ना, मी म्हणलं आज कोणाची कमेंट आहे ना, काहीच नाही. <laughs>
पप्पाला. आणि त्या टेन्शन मध्ये बसून मी पण जशी हेच झालेली होती खरंच.
हा ना.
त्या दिवशीच्या टेन्शन मध्ये मला थोडंसं म्हणजे खूपच म्हणजे अजून खूप सारं करायचं आहे आणि त्याच्या आधीच मला असं झालं. आणि बरं माझं एकटीचं झालं असतं तर काय नव्हतं, पण विशाल बाजूला होता, तो त्याच्या नादात होता. आणि गेली बाबा, काय नाही.
काय नाही, आधी घडी गेली निघून.
त्यांना काय झालं माहिती का, असं पुढं म्हणजे अशी थोडीशीच हे होती, अशी नदी आहे ना तिथं पुलाव. तुम्हाला दुसऱ्या टायमाला गेले का तुम्ही जर बोलले ना कमेंट करून मला ते
आणि मी असतो तर आणखी <laughs> पुढं असतो.
आया, तुम्ही तर कॅमेरा घेऊन पुढे असतात.
हा.
मग तुम्ही कॅमेरा घेऊन पुढे असतात, बापरे, एक्सिलेटर पाय डायरेक्ट लय टेन्शन झालं.
आज आणि आज आज फ्रॅक्चर असतो कुठंतरी.
प्रीतम होते कॅमेरा घेऊन पुढेच होते, पण प्रीतमला मी गाडी थांबवली होती. प्रीतमला म्हटलं जा आता तुम्ही, बस झालं. बाळाखान बबलीकडे तिकडे झाडाखाली बसलेली होती बबली ते, पण ते वळावतानी झालं, ते जाऊ द्या, ते झालं.
हा.
पण खरंच
पण ते विशाल बसेल होतं ना, त्यामुळे ते बरं झालं, ते त्याच्या हातात हँडब्रेक ओढलं.
विशालनं काय केलं माहिती का, अशी हे होतं ना तिथं मी थांबवली पूर्ण एक्सिलेटरवरती. बरं
बरं ते हँडब्रेक पण असं ना, ते बटन त्याचं.
विशालनं तिथं काहीच नाही त्याला कंट्रोल करायला. विशालनं पटकन स्टेअरिंग अशी केली, अशी केली, माझा परत एक्सिलेटरच पाय, परत विशालने अशी केली. मग मी कधीची कधी ब्रेक पाय दिला, कधीची कधी दुसरा पाय, दोनच आहेत. मग ब्रेक पाय दिला आणि मग मला पूर्ण घाम घाम झाले.
हा.
प्रीतम पळत, बबलीला उठता येईना, बबलीच्या पोटात गोळाच आला. आणि मग प्रीतम पळत पळत आले आणि बोलले, मम्मी उतरा लवकर, काय टेन्शन घेताय तुम्ही, कशाला असं येत होती ना तुम्हाला गाडी, का बरं असं केलं?
हा.
म्हटलं अहो लागलं तर नाही ना.
पण ती गाडी ऑटोमॅटिक आहे ना ग.
हा हो खाली पटकन चला.
आपली गाडी आली असती तुला.
हा लागलं नाही, नाही नाही, मी ती पण चालवली होती, असं काही नाही, पण जरासं होती गडबड माझ्या दिमागात काहीतरी. मी विचारात दुसरे, मला असं वाटलं की मी थांबवलेली पूर्ण झालेली, पण ते पडलं. जाऊ द्या जाऊ द्या, ते मला विचारूच नका, काय दुसरं बोला,
ते चालू असताना झालं ते गाडीचा आवाजच येत नाही.
दुसरं बोला, जाऊ द्या, आयुष्य कट करा, काय नाही त्याचं काय नाही आपल्याला. तर आज कोमल बॉबी सगळे येऊन गेले आणि मी काही घेतले नाही क्लिप वगैरे.
हा, येऊन गेले.
आलेले तिकडे नदीवर वगैरे गेलेले फिरायला. तर मला बोलत होते चल बबली, कोमल बोलली सकाळीच उठून, मम्मी चल तू पण. तर मी सांगितलं नको, हा मूडच नव्हता.
आपलाच मूड खराब आहे, काय जायचं.
तर मी म्हटलं नको जा तू. ती 9लाच उठली, सकाळी चहा वगैरे बनवून दिला मला तिने कोमलनी. आणि मग मला बोलली मम्मी तू चाल ना गारगावला, म्हणजे नदीवरती चांगलं व्हिडिओ वगैरे काढू, चाल तू माझ्याबरोबर. मग मी सांगितलं नको बाबा, ऊन पण जास्त आहे आणि बाळाला ऊन गिन लागल, एक तर उन्हाने काय काय हे होतंय ना, त्याच्यामुळे म्हटलं नको बाबा ऊन जास्त आहे. आणि किट्टू थोडासा हलका ताप पण होता किट्टूला. बाहेर खेळतो ना, कधी कधी उघडा राहतो, कपडे काढतो, कंटिन्यू कपडे काढतो, कपडे घातले का काढून फेकतो. आता मी ऑफिसला आले म्हणून थोडंसं झोपू घालून आली. आणि मग ते 2 दिवस एसी पण खराब झालती आमची. एसी खराब झालती म्हणजे हा गॅस संपला होता त्याच्यातला एसी मधला, तर इतकं गरम त्याला एसीची सवय त्याला कंटिन्यू झालाय तसा, त्याला हे नाही होत फॅनमध्ये, हा बाहेरचं नाही चालत त्याला.
लय फार गरम होत होतं. त्याला नाही बाहेरचं नाही चालत त्याला.
मी पटकन गॅस भरला एसी मध्ये, विशालला म्हटलं जा, प्रीतमनं पाठवला माणूस, ते गॅस भरला. मग तो आज व्यवस्थित झोपला रात्री. आता 2 दिवस त्याला एवढी गरमी झाली, झोपातून उठायचा.
झोपेतून उठायचं तो.
मग मी हॉलमध्ये बाल्कनीमध्ये घेऊन फिरायची त्याला रात्रीची. आणि मग तो हलका ताप होता म्हणून म्हटलं जाऊ दे हिला कोमलला मग.
ताप त्याच्यामुळे झाला होता काय का नाही.
हा मग अँटीबायोटिक बबलीनं दिल्या थोड्याशा दवा वगैरे. आणि खूप गरमी इकडे पण ऑफिसमध्ये पण, तर बबलीनं दिल्या दवा वगैरे त्याला, आणि मग मी दवा वगैरे
ते 40 काय टेम्परेचर आहे आता.
हो ना, खरंच खूपच आहे.
हा
आणि तुम्ही खरंच मला कमेंट करून सांगा विशालच्या बड्डेचा ब्लॉग टाकू का नको, कारण की विशालनं टाकलाय का, हा विशालनं पण टाकलाय, प्रिया की प्रीतमने पण टाकलाय. आणि मग ते कमेंट येते सारखे सारखे, मग त्याच्यामुळे माझा मी बनवून ठेवलाय पण टाकलाच नाही.
ते सारखे सारखेच होते ते.
तुम्ही जर मला कमेंट करून सांगता तर नक्की मी टाकेल. आणि पप्पाला तो पाहायचा पप्पाने, कारण की <laughs> नांदगावला आले होते ना पप्पा पण, ते एक तर येत नाही तर आणि आले होते सर्व कामं सोडून, तर कधी कधी ते येत नाही तर असं म्हणजे मान पण दुखती बघा.
हा आता उगाचच फिरायचं म्हणलं बरं नाही वाटत ना, घरी काही काम पाहिजेत ना.
हा ना, सगळ्यांना कामधंदे सोडून बरं नाही वाटत, ते पण खरंच आहे.
चला आता किती टाइम झाला, आता किती वाजता बसते तू घरी? किट्टू वाट पाहत असेल.
7-8 दिवस झाला आले नाही वापस मी.
अरे नाही आली पण मग
आज आले, थांबा ना, काय भाडोत्री यायचे काय आले नाही, बाकी कामं थोडंसं थांबू मग जाऊ का तुम्ही जाता?
पण गेलं मी जातो ना मग काय किट्टू एकटाच आहे ना घरी.
नको नको थांबा जाऊ, कारण की दोघं गाडीवर जाऊ ना, मला काय गाडी <laughs> तुम्हाला माहिती नाही गाडी.
अरे त्या विशालला पाठवून देतो ना मग परत कुठे गेला
विशालला नका पाठवतो, काही कामात असेल करू द्या काम त्याला, तो कामात असेल. जाऊ आपण थोडंसं काय भाजीला पण फिश वगैरे बघा काय आणायचे का, तर किटूला फिश आवडते पण बघू आपण काय आणायचं.
मग मी फिश घेऊन येतो, तू इथंच थांब. आणि तुला घ्यायला येतो, तुला घ्यायला येतो परत मी.
नाही संगतीत जाऊ, संगतीत जाऊ, परत जाणार परत येणार, काय टेन्शन हो तुमचं रोजची रोज
अरे फिश येऊन जाई ना, आंध्रा आंध्रा समजत नाही मग फिश कशी घ्यावं काय घ्यावं.
किती. हा पण मग तेच ना, आणत ना, आणता येईल आणता येईल, एवढं काय नाही लगे असं.
आंध्र पडलाय आता.
जाऊ दोघे जाऊ फिश घ्यायला, एवढं काय असं करू ना. पळायचंच पडतंय तुम्हाला घरी लवकर.
घरी नाही किट्टू वाट पाहिजे त्याच्यामुळे त्याला आईस्क्रीम घेऊन जावं लागते.
मी नसल्यावेळेस ते तुम्ही आईस्क्रीम रोज रोज नको, त्याला इन्फेक्शन झाले, त्याला गळ्याला थोडंसं इन्फेक्शन झाले, त्याच्यामुळे हलका त्याला ताप आला होता, माहिती का तुम्हाला?
पण घरी जाताना काही ना काही घेऊन जावं लागतं त्याला खायला.
आणि नका नका रोज रोज. ते कोमलला पण 4-5 आईस्क्रीम आणून ठेवल्यात आता.
तो वाट पाहतो, त्याला आशा लागती.
कोमलला आणलेला आईस्क्रीम बाबा आले की आशा काय करतो माहितीये का, त्याला माहितीये आई काय दुकानामध्ये जात नाही काही खरेदी करायला. मी वरती आले का मी बाई का पटापट ये काही खालून घेऊन येतात ना सामान, आणि मी पटकन वरती जाते. तर लगेच तो इकडे तिकडे आई बाबा आई बाबा असा करतो, आई बाबा.
हा, मग त्याला आशा लागते ना.
तर मग मी सांगते थांब ना बाबा, मग आईस्क्रीम हा आणायला पैसे the less तू, असा बोलतो डायरेक्ट मला.
हा,
बाबा घेऊन येणार आहे पण पैसे तू the less का, असा बोलतो तो. म्हटलं की तुला पैसे कसे कळते, कारण की पप्पाने 2-3दा मला मागितले त्याच्यासमोर ते पर्समधून, दे मला हे आणायचे ते, तर त्यानं बरोबर ध्यानात ठेवलेले.
ते ध्यानात ठेवलं त्याने.
<laughs> आई बाबा आले, तू ना आली, पैसे पैसे दिले का बाबाला सगळं आणायला? तर मग बोलतात हा बाळा दिले मी पैसे, असं करतो मला.
हा,
काय आणायला बोलले का, मला तू कॉल कर, बाबाला कॉल कर, मला हे आणायचंय ते आणायचंय. आई पैसे आहेत का बाबाजवळ?
फोन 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 करतो.
हा फोन कॉल सर्व सर्व एवढा हुशार आहे. सगळ्याला. काल तो कोमल आतुकडेच होता रात्रभर, दिवसभर बी म्हणजे जवळच होता. रात्री तर माझ्याकडे झोपतोय, दुसरीकडे झोपतच नाही कोणाकडेच. तर चला थोड्या वेळाने आपण निघूया, थोडंसं बसू अजून, थोडं थंड वातावरण झालंय, काही टेन्शन घ्यायचं नाही.
हा, 10-15 मिनिटं बसून जाऊ.
तर चला आपण घरी गेल्यावर दाखवूया.
तर आम्ही दोघं गेलो होतो मार्केटला.
हा मग मार्केटला गेलो, मग माझ्या किट्टीसाठी बरेच दिवस झाले मी ऍपल नव्हते आणले बघा, ऍपल घेऊन आली दादाला.
हा. आणि ॲपल किती महाग झाले आता.
महाग झाले ना 2-3 कुठं टाकली त्यानं मटकी भिजवलेली आणली, आणि कारण की टाइम नव्हता, ध्यानच नव्हतं.
त्याचेच ते मोड आलेली भेटलीच नाही ना.
हा ना. आणि बघा पप्पाने वांगे पण घेतले भरले.
हा, मग वांगे हे बघा, हे बघा वांगे हे
बाबाने घेतले, बाबाने. इकडे बघा बरं थांबा ना, इकडे ऐका ना, बाबाने घेतले वांगे. कोणी घेतले बाबा वांगे?
कोण घेतले?
वांगे कोणी घेतले? बाबा.
हा, ॲपल तुला आणले बरं का तुला.
मला ऍपल माझ्या बाळाला आवडतं, माझ्या बाळाला. आणि हे पण आवडतं बघा तुम्हाला. माझ्या बाळाला केळी पण आवडते, अशा मोठ्या मोठ्या केळी नाही आवडत माझ्या बाळाला, लहान लहान.
मोठे मोठे नाही, त्यासाठीच आणले मग ते लहान लहान.
हा छोटी छोटी केळी खातो तो मस्त. हा अशी. आणि आता ऍपल आणि हे काय कलिंगड पण लय आवडतं हा माझ्या बाळाला. बघा कलिंगड आणलं, आल्या आल्या त्याला थोडंसं कापून दिलं मी.
त्याने आल्या आल्या कापलं ते.
बस सोप्यावरच आता मी कपडे बदलणार.
हा,
माझं बाळा रडलं का पप्पा जो असं रडलं? किती खोटं बोलत बरं.
रडला तू? खरं सांग.
आयो आयो आय, असं नका बरं खोटं बोलत जाऊ तुम्ही. I I I I
नाही नाही, तसं नाही, तसं नाही, तसं नाही.
तुम्ही पप्पा. आणि तुम्हाला ताप कुठं आला होता? डोक्याला परवाला ताप आला होता माझ्या बाळाला थोडासा. लय गरम होतो माझ्या सोन्याला. मग आईनं कसं केलं, दवा दिली, दवा दिली. मग बोलली पप्पा, आणि मग काय बोलली मग
पप्पाने दवा दिली ना. आणि
आई काय बोलली, आई काय बोलली, माझ्या बाळा, माझ्या सोन्या, माझ्या पिल्लू आता झोप, अशी बोलली. नाही फेकून आता फेकून. आई मारायचंच काम आहे हो सगळ्यांना, नुसतं मारत राहतो दादा.
अयो,
मारत जाऊ नको ना, ते बोलतात किट्टू मारतो लय असं बोलतात ते, तुला माहिती आहे का?
अरे
हा ते बोलतात किट्टूला चांगली सवय लावा, किट्टूला मारायची सवय लावू नका.
आता ते ते खायला
पण आता काय करणार? पाहिलं का किट्टू असा आईला बाबाला नको ना दादा रे, असंच करतोय तो.
<laughs> असं नाही करायचं, असं नाही करायचं.
अरे दादा, बस बस बस. बरं बरं, नाही बाबा, नाही मारत माझं बाळ, नाही मारत, नाही मारत माझं बाळ, माझं सोनं ना मारत, माझं बाळ ना मारत, माझं सोन्याचा तुकडा मारत नाही, नाही मारत माझं बाळ, कधीच नाही मारत.
असं तुझ्यासारखे पोरं शिकतात मग तसं.
सोडून गेल्यावर मारलं होतं. तुझ्यासारखे मग पोरं लहान लहान मग बोलतील की बघा बाबा किट्टू मारतोय आईला, चांगलं नाही आईला मारणं, असं बोलतील.
हा, मग आम्ही पण मारतो, आम्ही पण मारतो.
बाबा.
हा सॉरी बोल त्यांना, त्यांना सॉरी बोल.
हा, सॉरी बोल, सॉरी सॉरी बोल.
हा मला पण, मला पण सॉरी, त्यांना पण सॉरी बोल, त्यांना बोल मी सॉरी, आता मी मारणार नाही आईला.
हा, सॉरी. इकडे इकडे बोल, इकडं. सॉरी बोल. हा हा, असं.
आई.
आईला नाही मारणार,
आईला नाही, बाबाला नाही.
सा.
सॉरी.
सॉरी.
हा आणि कोमल आतू आलती, तुला काय दिलं कोमल आतून?
आजी.
आईस्क्रीम किती आणल्या होत्या?
दूध.
2 5. आणि अजून काय आणलं होतं?
इंची.
काय आणलं होतं?
अजून काय आणलं सांग पटापट.
आणि बॉब मामाला काय बोलत होता तू? काय बोलत होता बॉब मामाला?
टी.
काय बोलत होता तू?
मामा.
अजून अजून
बो.
<laughs> सांग आता लास्टच.
काय बोलत होता सांग त्यांना, काय बोलत होता? आता काल लगेच मला म्हणतोय बॉब.
हा. <laughs>
काय बोलत होता?
बो.
अरे बाप रे बाप, असं नाही बोलायचं. हा,
हा बॉब नाही बोलायचे, बॉब मामा असं असं मारतं बघा, असं करतं माझं पोर.
उद्धट भाषा आहे ती, उद्धट. उद्धट भाषा आहे ती.
हा हा
पप्पा. आई. चा.
हा, चहा नाही, चहा आहे, चहा.
हो, 6 आणल्या होत्या.
सा.
चहा, हा हा चहा.
हे याच्यात दिसतं ना, चहा.
आणि मग कोमल आतू काय बोलली तुला? किट्टू तुला आमरस खायला घेऊन गेली ती किट्टूला हॉटेलला घेऊन गेली ती ना, बोलली आमरस खायला चल बाबा किट्टू, मी ना आई नाही येत तर तू चाल.
आंबा खायला गेलता, आंबा. काय खायला गेलता तू?
मी बोलली जा.
आंबा.
हा.
आंबा मग किती वाट्या खाल्ल्या आमरस तू आतू बरोबर?
आत्या.
आत्या, कोमल आत्या.
बाप. आजी.
कोण?
पप्पा.
हा तर बॉब मामा,
बो.
अरे बा,
बॉब मामा, हा बॉब
बाबा.
मामा मामा म्हणायचं, मामा.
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 हा.
हा तर चला आपण हा ब्लॉग आता इथं चेंज करू. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि किट्टूला खूप खूप प्रेम द्या. आम्हाला लवकर 50Kचा आम्हाला हे करायचं आहे, केक कापायचा आणि खूप गर्दी झाली खरंच.